लुसलुशीत आणि पांढरे शुभ्र उकडीचे मोदक करण्यासाठी या काही टिप्स खूप उपयोगी आहेत. उकडीच्या मोदकासाठी नारळ खवून वापरा. सारण करताना त्यात एखादा चमचा तांदूळ पिठी वापरली की सारणाला पाणी सुटत नाही. उकडीच्या मोदकासाठी मध्यम जुन्या सुवासिक तांदूळाची ताजी पिठी वापरा. उकड करताना एक वाटी पाण्यासाठी पाव वाटी दूध आणि 1 टीस्पून लोणी वापरलं तर उकडीला वेगळाच मऊपणा येतो. उकड शक्यतो नॉनस्टिक पॅनमध्ये करा. उकड करण्यासाठी प्रमाण आणि वेळ तंतोतंत घ्या. पाण्याला उकळी येईल असं वाटलं की लगेच पिठी घालून भराभर ढवळा. बंद गॅसवरही मिश्रण 2-4 मिनिटं राहू द्या. उकड गरम असतानाच पुरेशी मळली की ती छान मऊ होते आणि राहते. उकड मळण्यासाठी खूप तेल वापरलं तर उकडीला तडे जातात आणि त्याला रंगही पिवळसर येतो. उकड मळून झाल्यावर हात अगदी स्वच्छ धुवूनच मोदक करायला सुरुवात करा. आधी उकडीची पातळ आणि खोल वाटी करून मोदक करा. मोदक वाफ.